तो हाय पब्लिक, एक न्यू व्लॉग में आपका स्वागत, म्हणजे तुमचा तर स्वागतच. तर आज आम्ही जात आहोत म्हसा जत्रा, म्हणजे यात्रा फार मोठी मजा रे फार ना, इकडे हसत फार तर तिकडे पाहून पाहून. तर तुम्हाला दाखवते दुसरी फॅमिली काय काय ते एन्जॉय होतो. नाही हो, चादरी घेत झोपेल.
तो गाईज
अरे स्वप्नील भाऊ इकडे काय बोलतो माहिती नाही. अयो इकडे ह्याला तर ओळखीच सहज
जा ना टोपी दे.
आद्याला सेट. तर आपला सेट नाही, याला पक्का गुस्सा दिले.
दे ना दे ना आणून द्या.
यो टोपी बघा नाही पण देव त्या यो हँडसम बॉय.
तो गाईज तुम्ही हो याच्यात आम्ही चालू फिराय.
म्हसा यात्रा पण आमचा बकासूर याला कवा खायच पाहिजे वडापाव.
ए बकासर की औलाद है, कैसा हड़काई करता है
हडकाय करताय बहुत ही.
आम्हाला दे ना.
ओ आम्हाला मध्ये हडकाय कराय
तो ये ये टूटने वाला रास्ता
एक रस्ते पे जा रहे.
आणि मसाला लो पाचशे रुपये के.
मस्याला आता भेटू डायरेक्ट पब्लिक आपले,
तो गाइस ये वे वड़ा पाव आपने कभी देखा ही नहीं होगा.
पण आम्ही खात आहोत.
आम्ही खाता
फार फिरत आहे गाडी. पब्लिक फायनली पोहोचलं. गुड मॉर्निंग सुबह हो गई. पार्किंगला जरा गाडी पिडी लावू.
सुबह चार बजे
सुबह चार बजे निकले थे, अभी दो बजे पोहोचे. तर गाडी पिडी लावता तरी पार्किंगला पार्किंग केली आहे मस्त.
तो तुम्हाला पुढे दाखवतो काय
तर पुढं दाखवत आहे तुम्हाला मी. यांची तोंडा तुम्हाला दिसतील लोकांची जास्ती करून, दुसरी कोणाची दिसणार नाही.
ऐसे छचुंदर लोग
गाडी बिडी जरा पार्किंगला लावू मग भेटू आपले. लोकेशन तर आम्ही पोहोचलोय नाही. ये पाय
पहिले पहिले आम्हाला काहीतरी बसायचं.
ए ए ना खालते
काहीतरी व्यवसायाच्या लोकेशन वर पोहोचलोय मस्त. पब्लिक फार रातीचे रातीचे पाणी पाणी करून देल. हे पाय तयारी करायला फार दिवसातच ब्लॉग काढायला आलाय तर काय पाहू आजची मजा तुम्हाला दाखवत आहे मी पुढं
ना. पुढच्या नक्कीच यास कसा आवडेल तुम्हाला.
ना पुढच्याला नक्की जास्त जर व्हिडिओ नांगून ना तर
आता तर मी माझा आवडेल लांब आहे ना, काय सांगा नको.
व्हिडिओ नांगून ना मग पहा पुढच्याला जास्त. इकडं यो बैल बाजार फार असं उसाटात हिंडो आम्ही पण काहीसे पण व्हिडिओ नाही काढत होतो. बाकी पुढं दाखवत आहे तुम्हाला मी पुढं. इकडे बैल पाहायला
होतं
बैल बाजारात
हा का हा का रागावू नको. हा बाय. कर तू फोन.
फोनवर फार बिझी झालाय. पब्लिक एपाय काय घ्यायला लागलाय. दिसू दाखव सपाटा.
ए का चालेल का?
हे लागलाय सुरग घ्या पसंत आलाय चारशे रुपये.
मग पाहिजे कुठे गेला, इकडे गेला एक जण.
हा ना मस्त. हे आता बेल्ट घ्या लागलाय की वेस की काय सगळ्या कोणत्या वर्षाला आलाय?
थांब थांब थांब.
<laughs>
यातलं टिकतात.
आध्या तर विचारात पडला तिकडं. वाटत काही तर फायनल झालाय सुरा घ्यायचा. जो फार लागलाय धार बीर पाहाय. काय मारायचं काय कोणाला?
ऑर्डर ऑर्डर ना कटकट करायचं ना त्यांचे त्या.
बरोबर आहे हो.
ऑर्डर नशा कटकट करायत ताई नाही यांचा विचार झाला.
तुम्ही सांगा मला तर याचा चौथा देऊन.
<laughs> रिव्ह्यू रिव्ह्यू मंगा वाटत अवतार आहे माझा पण. काका घामाचं काय नाही. आधा बाई टेन्शन मध्ये आला.
मंगळसूत्र दिसला.
मंगलसूत्र असं दिसला त्याला. द्यायला लागलाय सुरा घ्या इकडं.
अरे अंपायर लीग साठी यो लागलाय तरी त्याला ऍडव्हर्टाईज दिया. लीग साठी परफेक्ट आहे सा ला यो ओखतो आद्या भाऊ. हा तू भारी दिसतोस. डॅन्स मारेक. और ये बहुत अच्छा दिख रहा है. अरे मस्त दिसत पण लेडीजचा आहे. सपाटा लागलाय. सपाटा हे भारी वाटत तुला.
लोकर भिव जा ना.
सपाटा घेत आहे तर जरा चष्मा बिस्मा घेऊ इथं. यो नांगतो ना, यो हंपायर आलाय. अंपायर ना सपाटा चष्मा लागत आहे. फार मजा आली जसं आत हिंडून. फार मोठा जत्रा यो महालक्ष्मी. तर पब्लिक फार असं पाय लागलाय दुखाय, फार वाईट झालाय हिंडून हिंडून. सपाटा
फॉरवर्ड झालाय रे काम.
हो तिथं हंपायर बसेल आत, पण दिसत आहे काला काला दिसत आहे. काला काला नाही ना, लाल लाल पडला. फार वाईट.
हे पण किती जाणे हगरे जाणे वगैरे उडून जाणे एकदम कुठे गांडी तर येऊ पनवती झाला आला ना आता फोन फोन लागत
तर जरी थंडा पिंडा पिऊ आम्ही पण मस्तान. तो पब्लिक पब्लिक आता आम्ही पण घरात जाऊ ना, व्लॉगचा पण एंड करू. त्यासाठी त्याला जास्ती राग आलाय.
नाही का भोसडा त्याच्या
शिवा देत लगे ये शिवा ऐकावं लक्ष दिजाच नको.
तेव्हा त्या त्या बैला शिंग पाय शिंग अख्खा गांडीत झाल.
तर आपले भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोवर लाईक कमेंट शेअर कर जास आणि सबस्क्राईब कर जास. तर भेटू आपले नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
इथपर्यंत झाल.